shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. विवाहितेला सासरी पैशासाठी त्रास देऊन शारीरिक आणि मानसिक छळ केल्याप्रकरणी पतीसोबत चौघांविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या मुकुंदनगर परिसरात राहत असलेल्या पीडित 21 वर्षीय विवाहितेनं या संदर्भात गुरुवारी दुपारी फिर्याद दिली आहे. ही घटना तळेगाव दिघे इथं 2020 पासून 2024 पर्यंत घडली असल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. पती शहाबाज बशीर शेख, सासू परवीन बशीर शेख, सासरे बशीर बडोभाई शेख, मोठा दीर अर्शद बशीर शेख अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावं आहेत. माजी आमदार स्वर्गीय अरुण काका जगताप यांच्या स्मृतिप्रित्यर्थ बॅटल डोर स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीनं अहिल्यानगर शहरात दिनांक 12 ते 17 ऑक्टोबर दरम्यान 15 आणि 17 वर्षाखालील मुला-मुलींच्या महाराष्ट्र सब ज्युनियर राज्यस्तरीय आंतरजिल्हा बॅडमिंटन स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. या निमित्तानं शहरातील वाडिया पार्क येथील बॅडमिंटन हॉलला भेट देऊन स्पर्धांच्या पूर्वतयारीचा आढावा संग्राम जगताप यांनी घेतलाय. शहरातील कल्याण रोड परिसरातील रायगड हाईट्स या सोसायटीमध्ये अज्ञात चोरट्यांनी पुन्हा एकदा चोरी करून पोलिसांना आव्हान दिलं आहे. गुरुवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आलाय. चोरट्यांनी सोसायटीच्या पार्किंगमध्ये लावलेली एक संपूर्ण मोटारसायकल चोरली आहे, तर इतर 3 मोटारसायकलींची चाकं काढून नेली आहेत. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. या प्रकरणी शिक्षक असलेले संजय विठ्ठल शिंदे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. नगर शहरातील एका खासगी रुग्णालयात कार्यरत असलेल्या 33 वर्षीय डॉक्टर महिलेला गुंगीचं औषध देत अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. आरोपीनं या कृत्याचं चित्रीकरण करून व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली असून लग्न करून धर्मांतर करण्यासाठी तिच्यावर दबाव आणल्याचा आरोप पीडितेनं केला आहे. गजवाए हिंद करायचा आहे असं सांगत मानसिक दबाव टाकल्याची नोंदही फिर्यादीत करण्यात आली आहे. पीडित डॉक्टर महिलेनं या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी इरफान शेख याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे.
चितळे रोड नेहरू मार्केट समोर गेल्या अनेक दिवसांपासून महापालिका कर्मचाऱ्यांनी गटार उघडी ठेवल्यानं तसंच गटारीचं काम अर्धवट असल्यानं त्या भागात रहिवासी असणाऱ्यांच्या बेसमेंटमध्ये गटारीचं घाण पाणी येत आहे. यामुळे अनेक व्यावसायिकांनाही त्रास होत आहे. महापालिकेनं तत्काळ गटारीचं काम पूर्ण करून नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होणार नाही याकडे लक्ष द्यावं अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.